बातमी संभाजीनगरमधून. तापमानाचा वाढता कहर संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतोय. शहरामधील तापमान बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. यंदाच्या उन्हाळ्यामधील या सर्वोच्च तापमानाची नोंद झालेली आहे. संभाजीनगरमध्ये मागच्या पाच दिवसांपासून शहर आणि परिसरावर सूर्य आग ओकतोय. चिकलठाणा वेधशाळेने बुधवारी कमाल तापमान नोंदवलंय. बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस हे कमाल तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. यंदाच्या उन्हाळ्यातील हे सर्वोच्च तापमान आहे. दरवर्षी एप्रिल अखेर आणि वैशाखाच्या सुरुवातीपूर्वी एवढं तापमान असतं. तो आकडा एप्रिलच्या पहिल्या दहा दिवसातच गाठल्यामुळे पुढच्या काळामध्ये काय होणार याची आता चिंता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, खरं तर मराठवाडा हा भाग जो आहे इथे उन्हाची दाहकता फारच असते आणि अशामध्ये आता एप्रिलच्या सुरुवातीलाच एवढा उन्हाळा दिसतोय. अजून दोन महिने उन्हाळ्याचे बाकी आहेत, संपूर्ण एप्रिल महिना आणि अर्थात मे महिना बाकी आहे. असं असताना आत्तापासूनच एवढं ऊन लागतंय. आरोग्य प्रशासनाकडून काय सांगण्यात आलेलं आहे, कारण उष्माघाताच्या देखील संख्या वाढते आहे.
नक्कीच जान्हवी, नगरमध्ये मागील आठ दिवसापासून जे आहे तो उन्हाचा पारा तडाखल्याचा पाहायला मिळत आहे आणि काल ठिकाणी पाहिलं छत्रपती संभाजीनगरचं तापमान गेलं होतं, त्यामुळे आरोग्य विभागाकडून जे आहे ते आता उष्माघातासंदर्भात जे आहे ती खबरदारी घेतली जात आहे. त्याचबरोबर ज्या शाळा ज्या आहेत सकाळच्या सत्रामध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत त्या शाळेमध्ये देखील ओ आर एस जे आहे ते प्रशासनाच्या वतीने ठेवण्यात आलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तब्बल सात ठिकाणी जे आहे ते उष्माघात कक्ष जे आहे ते जिल्हा परिषदच्या वतीने सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता आरोग्य विभाग देखील आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी आरोग्य विभागाकडून जे आहे ते उष्माघात कक्ष जे आहे करण्यात आलेले आहे. त्यामुळे उष्माघाताचा कोणा फटका बसू नये यासाठी आरोग्य प्रशासन सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
सध्या जर पाहायला गेलं तर उन्हाचं तापमान जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळत आहे. अजून मे जून मे महिना जो आहे तो जायचा आहे. महिन्यामध्ये सर्वाधिक तापमानाची जी आहे ती नोंद होताना पाहायला मिळत आहे. मात्र मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नक्कीच जे आहे ते आता उन्हाचं तापमान जे आहे ते वाढताना पाहायला मिळत आहे.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.